रायगड, शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी लोटला जनसागर. कटरा, जगातील सर्वात उंच पुलावर फडकला तिरंगा. चंद्रपूर, देशभरातील महिला वन अधिकाऱ्यांचा चंद्रपूरमध्ये एकत्रित संवाद. नवी मुंबई, नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात दशेरी आंब्याला मोठी मागणी. पुणे, पुढील पाच वर्षात पस्तीस लाख घरे देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पंढरपूर, लोकसहभागातून पंढरपूर शहरात राबविण्यात येणार स्वच्छता अभियान. जळगाव, आषाढी यात्रेसाठी आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान. बुलढाणा, चौदा महिन्यात ब्याऐंशी बालविवाह रोखण्यात जिल्हा प्रशासनाला यश. सिंधुदुर्ग, वटपौर्णिमेनिमित्त फणसाची मागणी वाढली, हजारो फणस मुंबईकडे रवाना. यवतमाळ, झेडपी शाळेत मुलांचा प्रवेश तर मालमत्ता कर माफ, पोफाळी ग्रामपंचायतीने घेतला महत्त्वपूर्ण ठराव.